नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
परंतु बाबा,
आज मी एकांतात ज्या मार्गाने जाणार, माझा जन्म क्षत्रिय झाला, माझं कर्तव्य मी बजावत असता नित्य नियमाने दर मासाला अरण्याच्या दिशेने शिकार हेतूने जातो आणि आज सुद्धा तोच विचार केलाय की यावेळी तुला गोड निरोप द्यावा आणि अरण्याच्या दिशेने शिकारीला जावा. मृगाची शिकार होत नाही तोपर्यंत तुझं येणार नाही. पण तुला हा निरोप देण्यासारखा वेळ, बोलता बोलता केवळ वेळ निघून गेला. पण हेमांगी, बाळ अजून आला कसा नाही? मला
स्वकर्तव्याचा त्याग केला, माझ्या मित्रांचाही त्याग केला आणि या राजप्रसादी माझी पावलं वळली. त्याला कारण का असेल तर प्रतिदिन इथपर्यंत यावं, माझ्या मातपितृ देवतांची सेवा करावी आणि तदनंतर माझ्या दिनचर्येला सुरुवात करावी. आणि म्हणून आज मी इथपर्यंत आलो खरा. माझे मातृपितृ देवता नक्कीच या राजप्रसादी आरूढ झाले असतील. प्रत्यक्ष त्यांचं दर्शन घ्यावं आणि तदनंतर पुढील कर्तव्य. अहो बाबा. आई, हा तुझा पुत्र तुझ्या पुत्र जन्मी शुभ आणि मंगल.
या तुझ्या
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.